घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंता सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात निलेश सिनगर घेऊन आले आहे सिनगर फर्निचरच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स, स्टील, ग्लास, वुडन हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटिरियर डिझायनिंग प्रमाणे फर्निचर. आमच्या सिनगर फर्निचरमध्ये सर्व प्रकारचे फर्निचर उपलब्ध आहे. तसेच फर्निचर इंटेरियर डिझायनिंग प्रमाणे कामे योग्य दरात करून मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच सिनगर फर्निचर. मग आजच संपर्क साधा सिनगर फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटिरियर डिझायनिंग प्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता शिवशक्ती सर्व्हिस स्टेशन समोर, येवला रोड, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर निलेश सिनगर. संपर्कासाठी फोन नंबर 7330013319, 8983339090.